पाचोरा तालुक्यातील कडे वडगाव जिल्हा परिषद शाळा येथे 5 सप्टेंबर शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या निमित्तानं शाळेतील सर्व शिक्षक वृंद यांचा श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राअंतर्गत सन्मान करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. या निमित्तानं भाजपा आध्यात्मिक आघाडी तालुका अध्यक्ष संदीप पाटील यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचे व शिक्षकाचे महत्त्व विशद केले आहे. देशाचे पहिले शिक्षक उपराष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस 5 सप्टेंबर असल्या कारणानं आपल्या देशात 5 सप्टेंबर शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी विद्यार्थी शिक्षक बनून विद्यार्थ्यांना शिकवत असतात. विद्यार्थ्यांना शिक्षकाचा आदर्श घ्यावा व विद्यार्थ्यांनी शिक्षकाचे महत्त्व विशद करत त्यांचे अनुकरण करावे असं या दिनाच्या दिवशी उद्देश असतो. या निमित्तानं शाळेचे मुख्याध्यापक Pardeshi sir, Navalsingh Thombare sir, Suryavanshi sir, Yamini ताई मॅडम, गौरव पाटील, बंटी काटे व विद्यार्थी उपस्थित होते.
गुरु हा ब्रह्मा, गुरु हा विष्णू, गुरु हा शंकर आहे. गुरुमध्ये सगळ्या देवतांचा वास असतो. गुरुला नमन केलं तर सर्व देवतांना नमन झालं. म्हणून त्या गुरुच्या आज्ञेचं पालन करणं हे महत्त्वाचं आहे. आज या ठिकाणी जे पहिले शिक्षक होते आपल्या देशाचे सर्वपल्ली डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन होते आणि म्हणून तो त्या ठिकाणी त्यांचा जन्मदिन 5 सप्टेंबर आणि म्हणून आजच्या दिवशी हा आणि सर्वात महत्त्वाचं की आपल्या भारताचे उपराष्ट्रपती होते, म्हणून त्यांचा जन्मदिन आजच्या दिवशी आहे. म्हणून आजच्या दिवशी सर्व शाळेमध्ये, कॉलेजमध्ये त्या ठिकाणी शिक्षक दिन साजरा करतात. आणि या शिक्षक दिनाच्या माध्यमातून काय होतं की आपल्या शिक्षकांचं महत्त्व आपल्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. शिक्षक कशी काळजी घेतो शिक्षण आपण शिकवताना, त्यासाठी प्रात्यक्षिक म्हणून मुलं आज शिकवतात, शिकवता का नाही? हा, आता बघा बऱ्याचशा मुली शिक्षिका झालेल्या आहे, बऱ्याचशा मुलं शिक्षक झालेले आहे. बघा किती त्या ठिकाणी मुलांना सांभाळावं लागतं, किती त्रास सहन करावा लागतो. आपल्याला असं वाटतं हा शिक्षक लोकांना त्या ठिकाणी पगार असतो, फुकट नाही, त्यांनी तेवढे कष्ट केलेले असतात आयुष्यामध्ये आणि तेव्हा त्यांना त्या ठिकाणी कुठेतरी शिक्षक नावाची पदवी मिळते आणि शिक्षक नावाच्या पदवीसाठी त्यांना त्या ठिकाणी खूप मेहनत, परिश्रम त्या ठिकाणी करावे लागतात. त्यावेळेस त्या ठिकाणी ही गोष्ट प्राप्त होते आणि आज त्या त्या ठिकाणी त्यांना स्वतः शिकवण्याचं भाग्य या निमित्तानं मिळालेलं आहे. आणि म्हणून या आजच्या या शिक्षक दिनी या सर्व शिक्षकांचं आपण मनापासून हार्दिक अभिनंदन करूया. सर्वांनी त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
तर बघा, आजचा शिक्षक दिन आहे. आज आपल्या शाळेमध्ये पहिलीपासून त्या ठिकाणी सातवीपर्यंत वर्ग आहे आणि 5 शिक्षक आपल्याला या ठिकाणी मेहनत करून, त्या ठिकाणी परिश्रम करून शिकवत आहेत. बघा, आपल्याला पहिले त्या ठिकाणी काही येत नव्हतं. ज्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला पहिले आपली गुरु आई होती, तिने आपल्याला त्या ठिकाणी बोलायला शिकवलं, चालायला शिकवलं, आपल्याला जेवण करायला शिकवलं, कसं वागायचंही शिकवलं. पालकांनी आपल्यासाठी खूप मेहनत घेतली, म्हणून पहिला त्यांचा मान असतो. दुसरा मान आपल्या शिक्षकांचा असतो की जे आपल्याला 1 2, तुम्हाला पहिले येत होता का? एक येत होता का? अननस येत होता का? ए येत होता का? बी येत होता का? नाही. कोणी शिकवलं? सरांनी शिकवलं, शिक्षकांनी शिकवलं. आणि म्हणून त्यांनी आपल्याला ज्ञानाचा प्रकाश त्या ठिकाणी आपल्या दिला. आणि म्हणून आपल्याला आज वाचता येतं, लिहिता येतं. तुम्ही त्या ठिकाणी कुठे जर एखाद्या गावाला चालले तर बघा, आपली पाटी वाचायची असते, ही गाडी कोणत्या गावाला चालली. तुम्ही जर शाळेत आले नसेल तुम्हाला आला असता का? नाही. तुम्हाला फोन आला असता का? नाही. तर हे सगळं तुमचं आयुष्य घडवण्याचं काम कोण करतं? शिक्षक लोक करतात. एक चालण्या देण्याचं काम, एक चांगले संस्कार देण्याचं काम आपले शिक्षक करतात. म्हणून हा शिक्षक दिन हा त्यांचा आपल्याला त्या ठिकाणी वंदनीय आहे, त्यांचं नमन करण्याचा दिवस आहे, त्यांचा आज्ञा पाळण्याचा दिवस आहे. आणि नुसतं आज्ञा कशी पाळायची का आज्ञा नाही, तर कायमस्वरूपी आपण या ठिकाणी शिक्षकांची आज्ञा पाळली पाहिजे.
काढू ना व्हिडिओ काढू. तीन गाडी.
आणि म्हणून या शिक्षक दिनाच्या निमित्तानं आपण त्या ठिकाणी सरांना त्या ठिकाणी आपण सर्वांनी त्यांचं आज्ञाचं पालन करू याची त्या ठिकाणी आपण आज या ठिकाणी प्रतिज्ञा करायची की मी म्हणा, मी आजपासून माझ्या शिक्षकांचं आज्ञेचं पालन करेन, सरांना उलटून बोलणार नाही व सरांवर रागवणार नाही. शिक्षक माझ्यासाठी माझे प्रेरणास्थान आहे, माझे गुरु आहे, माझ्या देवा समान आहे. म्हणून शिक्षक दिनी मी सरांना मनापासून वंदन करतो. हा, तर आज या ठिकाणी आपण या ठिकाणी आज प्रतिज्ञा केलेली आहे. बघा, आता आपण या ठिकाणी शिक्षक दिनाच्या निमित्तानं आज सर्वप्रथम आपण सन्मान करूया सर्वांच्या वतीनं. या ठिकाणी आपले आदरणीय आपल्या शाळेचे मुख्याध्यापक यांचा सन्मान या ठिकाणी गौरव पाटील यांना विनंती करतो.
बंद कर.
Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.